ए, मला काय मारतोस? मारू का तुला? मारू तुला?
So welcome back to channel, welcome back to the Naveen video. आणि आज ब्लॉग एकदम रॅन्डम स्टार्ट केला की खूप दिवसांपासून ब्लॉग केलेला नव्हता आणि ऑलमोस्ट नऊ दहा दिवस झाले असतील ब्लॉग नाही केला. आणि आज असंच अं, वाटलं की काहीतरी अं, करूयात म्हणून. सो स्किन केअर रुटीन पण अं, तुमच्यासोबत शेअर करायची तुम्हाला खूप दिवसांपासून. बट सीन असा आहे की मी जी यूज करतोय ती स्किनला एवढी सूट होत नाही. इथं एक पिंपल झालेला जो आता ऑलमोस्ट बसला, बट तरी खूप असा मोठा झालेला, पण तो दिसत नव्हता नाही का एवढा असा, म्हणजे फेसवर स्पेक्स पण घालतो ना मी, सो त्यामुळे तो एवढा दिसत नव्हता, व्हिज्युअल नव्हता. सो तेवढा एक गोष्ट चांगली झाली की म्हणजे अं, आणि मी वापरतोय प्रॉडक्ट्स स्किन केअरसाठी झुडिओचे, जे मी तुम्हाला आता दाखवतो.
तर त्याच्यात पहिला प्रॉडक्ट होता हे. मला माहीत नाही इथं नीट दिसतंय की नाही.
बघावं लागेल नीट. हां, हे बघ, असं दाखवावं लागेल. झुडिओ इथं याच्यात हे म्हणजे काय बोलतात त्याला, मिरर इमेज दिसते, बट ठीक आहे, झुडिओचं आहे फेस स्क्रब. सो हे एक होतं जे मी म्हणजे यूज करतोय, अं, ज्याच्याने मला असं वाटतं कॉफी फ्लेवरचं आहे. आणि <laughs> कॅमेरा पडलेला, हेच ना सिनेमॅटिकमध्ये शूट करणं पहिल्यासारखं, म्हणजे मला कसं रिअर कॅमेऱ्याची सवय आहे ना, सो हे जे फ्रंट कॅमेऱ्याने मी आता शूट करतोय ना, सो त्याची एवढी सवय नव्हती. सो ते हे एक होतं अं, जे आपलं कसलं झुडिओचं होतं, यार मी विसरून जातो, दिमाग हँग पडतोय नाही का. सो हे झुडिओचं होतं आणि झुडिओचं फेस स्क्रब. सो हे फक्त ॲज युजल जेव्हा आपण आंघोळ करायच्या अगोदर यूज केलं पाहिजे, की म्हणजे त्याच्याने स्किनमध्ये ग्लो आणि फेअर होते थोडी स्किन, आणि काही ॲक्ने किंवा मग पिंपल्सचं थोडंफार हे असलं ते जी पुरळ असते की ती निघून जाते. सो त्यासाठी मी असंच रँडम झुडिओला जेव्हा कपडे घ्यायला गेलेलो ते लास्टवाला व्लॉगमध्ये चॅलेंज करायला, सो तेव्हा मी हे परचेस केलेलं. तेव्हाच मी सांगणार होतो की पुढच्या व्लॉगमध्ये मी सांगेलच. आणि हे दुसरं होतं त्याचंच आहे टिंटेड मॉइश्चरायझर मॉइश्चरायझर मला प्रोनाऊन्स करता येत नाही एवढं गोष्टी, कारण आपण हे कधी यूज नाही केले पहिले नाही का. सो हे येते झुडिओचं मॉ टिंटेड मॉइश्चरायझर, हे जास्त मी यूज करतो, हे मला इफेक्टिव्ह वाटतंय थोडं. याच्यात हे फ्लेवर वगैरे नाही काही, enrich with vitamin C, vitamin C guys, vitamin C याच्यात. आणि हे मला खूप जास्त आवडलं, याला फ्रेग्रन्स वगैरे नाही. आणि मला असं वाटतं की म्हणजे जितकं मी आतापर्यंतचं स्किन केअर रुटीनमध्ये शिकलो शिकलो इन the sense जे पण सर्च आउट केलं आणि गोष्टी बघितल्या, त्यात मला एक गोष्ट कळाली की ज्या स्किन केअर प्रोडक्ट्समध्ये फ्रेग्रन्स असतो ते प्रोडक्ट्स आपल्या स्किनसाठी म्हणजे चांगले नसतं. प्रत्येक गोष्टीत फ्रेग्रन्सची काय गरज आहे नाही का. सो स्किन केअरसाठी मला नाही वाटत खूप लोकांना आवडतं की फ्रेग्रन्स पाहिजे असं तसं, but I don't think so. म्हणजे नस एवढं काही गरज नाही. सो याला फ्रेग्रन्स वगैरे नाही आहे. याला आहे हे जे फर्स्ट स्क्रब आहे ना, याला कॉफी फ्लेवरचा थोडा कॉफी टाईप
स्क्रब करताना तुम्हाला असं जाणवेल की अशी कॉफी वेली <laughs> अशा टाईपमध्ये येते. सो पण ते मला सूट नाही झालं, त्याच्याने इथं एक पिंपल आणि इथं थोडंफार एक दोन झालेले. सो मी ते यूज करणं स्क्रब करणंच बंद केलं थोडे दिवस, म्हटलं ते स्टॉप करायला, कारण ते लावल्यानंतरच नेक्स्ट डे पिंपल इथं सर्वात मोठा आला होता, आता जो बसला. सो ते एक गोष्ट होती. आणि हे एक दुसरं प्रॉडक्ट मॉइश्चरायझर, हे मी कंटिन्युअस यूज करतोय. म्हणजे हे काही याच्यात काही प्रमोशन वगैरे नाही, मी असंच जस्ट स्किन केअर ट्राय करायला पाहिजे म्हणून जस्ट स्टार्ट केलं. याच्या पुढच्या व्लॉगमध्ये जे म्हणजे हे एवढे सूट
झाले. सो सूट करण्यासाठी मी थोडं म्हणजे असं नाही का थोडं इन्फॉर्मेशन काढली स्वतःचंच, म्हणजे माझी स्किन टोन कशी आहे किंवा कुठल्या टाईपची स्किन आहे त्यावर डिपेंड करतं. खूप सारे मार्केटमध्ये स्किन केअरचे प्रोडक्ट्स आहे, पण कुठले यूज करायचे आपण it depends upon, म्हणजे पर्सन टू पर्सन व्हॅरी करतं ते. सो माझी मेनली ऑइली स्किन आहे, सो मोस्टली ज्यांची असेल ते रिलेट करू शकतील की कसं काय काय लय लफडे होतात. सो फेसवॉशपासून तर सनस्क्रीनपर्यंत पुढच्या व्लॉगमध्ये मी डिटेल सांगेल की कुठलं काय कसं केलं पाहिजे. ते पुढच्या व्लॉगमध्ये येईल कंटिन्युअसली आणि त्याच्या अपकमिंग व्लॉग्समध्ये सुद्धा. सो आता तरी मी हे झुडिओचं यूज करतो, सो आणले गेले तर वेस्ट नको जायला म्हणून, पण मॉइच मॉइश्चरायझर करतो फक्त, आपलं फेस स्क्रब यूज नाही करत आहे. आणि तिसरी गोष्ट मी आणली होती वाईप्स, जे होते झुडिओचेच, हे पण झुडिओचेच आहे. याच्यात कॅमेरा सॉरी झुडिओचे सनस्क्रीन वाईप्स हे होते. सो हे पण याच्यात कसं एक स्ट्रीप असते जी तुम्ही बाहेर जात असाल, जेव्हा आपण बाहेर जात असाल तेव्हा एक स्ट्रीप काढून पूर्ण फेसला असं म्हणजे पुसून घ्यायचं. That's it. या तीन गोष्टी आपण म्हणजे मी स्टार्ट केल्या आणि याच्यातनं मला म्हणजे स्वतःला पण स्वतःला तर वाटलंच, पण जे अराउंड आहेत आपल्या, सो ते सांगतात नाही का स्किनमध्ये काय फरक पडतो काय नाही. सो थोडाफार तरी ग्लो आणि फेअर झाली थोडी स्किन. आणि यस म्हणजे झुडिओचे, बट हे कसं ऑनलाईन लिस्टेड प्रोडक्ट्स नाही, हे तुम्हाला Zudio near by Zudio showroom असेल ना, झुडिओचं स्टोअरमध्ये जाऊन तुम्ही ते परचेस करू शकता. बट मला असं वाटतं की हे सगळ्या स्किनसाठी नसेल, म मेनली ऑइली स्किनसाठी नसेल असं मला वाटतं. सो जी पुढचा ब्लॉगमध्ये येईल ना तिच्यात मी डिटेल पूर्ण बाई स्टडी बिडी करून <laughs> नाही का थोडंसं केलं आहे. सो ती रुटीन मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की सांगेल की कुठली गोष्ट मी ऑइली स्किन आणि थोडीफार मला ॲक्ने एवढं तर येत नाही, पिंपल्स वगैरे आता तर बंद झाले, पहिले खूप यायचे, आता कम्प्लिटली क्लिअर आहे. बट हिंजवडीत राहतोय बाई आपण, हिंजवडीत म्हणण्यापेक्षा पी सी एम सीत हिंजवडीत राहिल्यावर पूर्ण धूळ, दिवसभर मातीत धुळीत असतो आपण. आणि मग इथूनच नाही, जळगावपासूनच हे जळगाव झालं, नंतर नाशिक झालं ना, आता पी सी एम सीत राहतोय. धूळ ही कॉन्स्टंट आहे माझ्या लाईफमध्ये नाही का, ती सोडतच नाही माझा पिछा. म्हणून मग पहिले नाही होतं माझं असं की स्किन केअर वगैरे करायचं, उठलं, पाणी मारलं, ड्रेस घातलं, चाललं आपलं बॉईजचं. पण ओव्हर the period आता कळते की काय केलं पाहिजे, काय गोष्टी केल्या पाहिजे आणि काय गोष्टी नाही केल्या पाहिजे. सो त्याच्यामुळे मला असं वाटतं की स्किन केअर करायला पाहिजे. म्हणून मग मी चालू केलं आहे, त्याचा थोडा स्टडी वगैरे केला की कसं म्हणजे आपल्या स्किनला काय कुठली गोष्ट सूट होईल. सो हे स्टार्ट करण्याचं त्या दिवशी चॅलेंजमध्ये गेलो, त्या चॅलेंजमध्ये मला ज्या गोष्टी सापडल्या त्या तीन गोष्टी घेतल्या होत्या. म्हटलं ट्राय करून बघू जस्ट. मला त्याच्या अगोदर रुटीन चालू करायची होती स्किन केअर, हे जस्ट नॉर्मल टेस्टिंग केली मी. सो आता फेस स्क्रब तर नाही, मॉइश्चरायझर लावू. जस्ट मी फेस वॉश केला आणि बाहेर चाललो आपण. बाहेर कुठं चाललो आहे तर येस, आपण चाललेलो आहोत एकतर वाकडला जाऊ, वाकड किंवा एफ सी रोड या दोघांपैकी एका ठिकाणी चाललेलो आहे आपण. पण त्या अगोदर मग डोरेमॉन दिदीसोबतच चाललो आहे आपण की तिला काही क्लोथ्स परचेस करायचे होते. सो लास्ट चॅलेंज आपण तिने आपल्याला वन थाउजंडचं गोष्टी घेऊन दिल्या. सो या चॅलेंजमध्ये आपण स्पॉन्सर्ड करतोय नाही का, की तिला काहीतरी तिला हवं ते टाईम लिमिट सेट करून ती घेऊ शकते. असंच रँडम व्लॉग चालू केला आणि चॅलेंज असंच घेऊन घेतलं. तर आता मी लावतो हे मॉइश्चरायझर आहे जस्ट. सो हे आता मी जरा स्क्रीनमध्ये बघतोय तर तुम्हाला वाटेल की हा कॅमेऱ्यात का नाही बघत आहे, तर असं नाही, मी इथं समोर दिसतंय ना मला म्हणून ते करतोय. सो इकडं मिरर पण आहे ॲक्च्युली, त्याच्यावर करून
सो ही आला मॉइश्चरायझर. हे तुम्ही बाहेर जाताना वगैरे याच्याने कसं स्किन ड्राय वगैरे नाही राहत जास्त. माझी होते ड्राय, पहिले खूप ड्राय व्हायची. सो हे लावल्यापासून थोडंसं मला फरक जाणवते. आणि हे फक्त सकाळी किंवा बाहेर वगैरे जाताना, आता मी सकाळचं लावलं नव्हतं, सकाळी मी उठलो लेट आज सॅटर्डेमुळे आणि थोडी कामं पण होती म्हणून उठलो लेट, आंघोळ केली, नंतर मला मी विसरून गेलो की हे लावायचे. त्याच्यानंतर आपण आता
बाहेरच चाललो आहे म्हटल्यावर सनस्क्रीन पण याच्यावर लावूनच घेऊ म्हटलं. सो सनस्क्रीन ही वाईप्स कसे असतात, याच्यात दहाच पीस येतात. ॲक्च्युली मला हे टेस्ट करायची होती ना, सो म्हणून मग आपण याचं हे दहाच पीस आणले होते. हे काइंड ऑफ येतं याचं असे, सो वाईप्स म्हणतो त्याला. दहा पीस आहे याच्यात नॉर्मली, म्हणजे ज्याला आपण हे कारमध्ये कॅरी करायला खूप म्हणजे बेस्ट आहे. जर तुम्ही क कारमध्ये ठेवलं नाही याचे दहा, सो जस्ट तुम्ही हे असं पुसू शकतात, असं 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 असं, डन. आणि एवढंच म्हणजे ही सनस्क्रीन टाईपच आहे. याच्यात सनस्क्रीनचे म्हणजे असं त्याला तुम्ही असं पिळलं सो सनस्क्रीन निघेल याच्यातनं, पण तसं काही करायचं नाही, फक्त जस्ट असं जरी ठेवलं तरी ती आपल्याला सनस्क्रीन लागून जाते बाहेर जातो म्हणून. ऑलरेडी आपण लक्ष्मी चौकातनं म्हणजे पी सी एम सीत गेलं म्हटल्यावर, पी सी एम सीत म्हणण्यापेक्षा पर्टिक्युलरली हिंजवडीत बेकार धूळ असतं भाई. आणि माझ्या रस्त्याला लक्ष्मी चौकात phase one phase two phase three कुठेही जातो मी, नुसती धूळ भेटणार भाई तुम्हाला एवढी ना.
की त्याला काही तोडच नाही. आता जाऊ. मला आहे ना हे फ्रंट कॅमेऱ्याचं पहिली तर गोष्ट <laughs> सवय नाही म्हणून, बट अँगल खूप चांगला येतोय. म्हणजे मला घडी घडी असं हात करून नाही का पहिले शूट करावं लागायचं, हात दुखून यायचं पूर्ण. सो हे एक भारी आहे की इथं लावून दिला, सेट करून दिला कॅमेरा, आणि फ्रंट कॅमेऱ्याची सवय नाही म्हणून थोड्या दिवसांनी जशी जशी सवय होईल तसं मग सेट होऊन जाईल ऑल गोष्टी. तर यस, व्लॉग चालू झालेला आहे आणि निघतो आता. आणि दरवेळेस आपण म्हणजे चांगले कपडे घालतो नाही का, की हेच कपडे घालून जाऊ बाहेर असं तसं. पण आज मी ठरवलं की म्हटलं काय प्रत्येक वेळेस चांगलेच कपडे घालायचे काय, म्हणून तोच टी शर्ट आणि आपलं आपलं जॅकेट, कारण बाहेर बेकार जास्त धूळ आहे बाई हिंजवडी. सो ते घातलं. आणि इथं मागे दिसतंय महादेवाचं फोटो, खूप मानतो ना मी. सो ही पेंटिंग मी नाही काढली, दुसऱ्याने काढली, बट मला खूप आवडते खूप, म्हणजे मी मानतो महादेवाला, हर हर महादेव. सो निघू आता पटकन, खूप टायमापासून मी टाइमपास करतो नुसतं, म्हटलं निघू आता आणि let's go, bye. So जाम भूक लागली होती नाही का, म्हणून पहिले स्टॉप डायरेक्ट इथंच आपल्या श्रीराम वडापावला आलो. आणि आता दाखवतो मी की काय खातो. एकदम भारी भारी गोष्ट आहे, सँडविच खातोय आपण विथ अलॉंग विथ चटणी, एक नंबर. आणि एवढं भारी गार्निश करून दिलं ना त्यांनी, एवढं सजून दिलंय, एक number. Round vada pav. Yes public, आलो आपण मॉलमध्ये, आता बघू काय घेता येतं. मला हे म्हणायचं होतं, चेहरा खूप ग्लो करतोय, काही दुसरं काही असो पण चेहरा खूप ग्लो करतोय. सीन हा आहे की पॅन्टलून्समध्ये आलोय आणि पॅन्टलूनचा सीन असा होता की म्हणजे जो चॅलेंज आपण घेतला होता की म्हणजे चॅलेंज करणार आहे असं बोललो होतो, पण तो चॅलेंज आपण कॅन्सल केला आहे, कारण तिला कॅमेरासमोर यायचं नाही, डर म्हणतो तिला, ज्याच्या त्याची कन्सिडरेशन आहे, म्हणून आपण कोणाला फोर्स नाही करू शकत. पण मी आता पॅन्टलून्समध्ये आलो होतो आणि एका ठिकाणी मला डायरेक्ट माझी सॅलरी
झूठ बोलो.
दिसून गेली भेंडी, ते मी आता दाखवतोच, पण नको दाखवायला यार, मग तुम्ही मजा घेशाल
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणून बघू. पॅन्टलून्समध्ये खूप म्हणजे पहिल्यांदा आलो असं नाही, याच्या पहिले पण आलेलो आहे, पण सीन असं आहे यार, फ्रंट कॅमेऱ्याने शूट करताना एकदम वेगळंच वाटतंय नाही का. चला आता तुम्हाला दाखवतो काय काय बघतोय मी. सो हा एक शर्ट बघा तुम्ही, काय आहे याच्यात, फक्त प्रिंटेड आहे आणि याची प्राईस बघा twenty five nine nine nine. Allen Solly. भाई काय शूज आहे, just look at this beauty. Try lovers, try lovers.
तर नंतर मी गेलो एका या शॉपमध्ये, याचं नाव होतं ninety nine product ninety nine. पण हे असली आहेत का नकली आहेत ते मला सांगता बघू बरे तुम्ही. आणि नंतर मला हा भेटला हा गोंडू गोंडू.
सो याच्यात काय घेतले हे मी घरी गेल्यावर दाखवतो. One is half fry, for the day and sorted. तर मित्रांनो, येऊन गेलो आपण घरी. हे यार, असा फ्रंटचा कॅमेरा पकडायला खूप हे होतं नाही का, पण एकदा जर स्टार्ट केल्यानंतर काही नाही वाटत. सो येऊन गेलो घरी आणि ज्या बॅगमध्ये मी दाखवत होतो की काय काय घेतलं आहे, सो घेतलं काही नाही, एकच गोष्ट घेतली, ही फेस मास्क. कुठलं आहे? Mira Bailey wine wine because of Nashik. <laughs> So हे एक फेस मास्क आहे, तेवढंच एक गोष्ट घेतली मी आज. अं, अख्ख्या त्या बॅगमध्ये तुम्हाला वाटत असेल की काय काय घेतलं असेल याने, पण एवढंच एक गोष्ट होती आणि जी आपण ट्राय करून बघू, buy one get one free. So <laughs> try करून बघू कशी आहे काय आहे, माहीत नाही अजून. अं, याच्या अगोदर मी झुडिओचं एक यूज केलं होतं, पण ते मला नीट यूजच करता आला नाही का, म्हणजे कसं करता काय करता काही एवढं आयडिया नाही आली. पण आता मला एका एक्सपर्टने सांगितलं आहे की कसं त्याचा यूज वगैरे करायचं, म्हणून मग आता आपण ते ट्राय करू. आणि असंच रँडम ब्लॉग चालू केला आणि स्टार्टिंगला जी स्किन केअर रुटीन मी दाखवली झुडिओची, जी मी आता कंटिन्यू करतोय, त्याने खूप लोक मला बोलले की बा म्हणजे ग्लो वगैरे येतो. आणि मला पण अं, आपण मॉलमध्ये गेलो तिथं पण आता इथं लाईटनिंग कमी आहे थोडीशी, म्हणून कळत नसेल की ग्लो आहे, पण असं पण नॉर्मली लाईटनिंग थोडी जरी कमी असली तरी पण you can see, तुम्ही बघू शकतात किती ग्लो आहे. ॲक्च्युली लाईटनिंग कमी आहे इथं, खूपच कमी आहे, कारण लाईट तिकडं समोर आहे आणि मी इथून बोलतोय. सो थोडा ब्लॅक वाटतंय पण ग्लो आहे, ग्लो आणि फेअर आहे स्किन आहे की नाही, आहे की नाही?
येस.
हां,
अगर हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या?
येस, आवाज आला ना तुम्हाला? येस. सो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. असंच होतं, असंच रँडम चालू केला, पण जी स्किन केअर रुटीन केली ना त्याचा मला कुठेतरी फायदा होतो. म्हणजे मी स्टार्टिंगला बोललो की झुडिओचे प्रोडक्ट्स एवढे मला काही सूट नाही करते स्किनला, कारण थोडेसे पिंपल्स इथं एक आला होता खूप डेंजर, जो बसला ऑटोमॅटिक बरं झालं आणि एवढा दिसेल अशा ठिकाणी नव्हता. <laughs> सो स्क्रब त्याचा मी अवॉइड केलं, म्हणजे लावत नाही आता. पण आता नवीन अ, खूप सारे लिस्ट बनवली, ते एक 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 गोष्टी येतील आता, तशा आपण पुढच्या ब्लॉगमध्ये दिसतीलच तुम्हाला की काय काय स्किन केअर रुटीनमध्ये मी काय काय फॉलो करतोय. टिल then झुडिओचेच जे प्रॉडक्ट्स आता आणले आपण ते संपवू. नाईन्टी नाईन नाईन्टी नाईन मजे. तो भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, जय श्रीराम.